So hello guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त कोमल या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा नव्याने सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आजच्या दिवसाची सुरुवात मी अक्षरशः आंघोळ न करता पण फक्त ड्रेसच्या इस्त्री करण्याने सुरू केलेली, कारण की आज होता गुरुवार आणि लाईट गेली असती तर मला हा ड्रेस वेअर नसता करता आला, म्हणून इथे पटकन असा मी ड्रेस इस्त्री केला. नंतर ना फ्रेश झाले, हॉलमध्ये गेले तर गणशुची चाललेली इथे पूजा, तिची सुंदर अशी पूजा चाललेली.
कामनापूर्ती
वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धरणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्मरा करोमि यज्ञ. मोरया मोरया.
मंगलमूर्ती आई.
गणशूची सुंदर अशी पूजा झाल्यानंतर तिचं पूर्ण घरामध्ये धूप फिरवणं चाललेलं. या सगळ्या गोष्टी ती मम्मीकडून शिकली आणि मम्मी घरामध्ये असतानाच करते. सो खूप छान संस्कार आहेत तिच्यावरती.
तुळशीला दाखवते ना आता उदबत्ती.
तुळस बघ आमची किती छान आली. आमची गणशूला खूप आवडतं पूजा वगैरे करायला ना गणशा? उदबत्ती लावा. झालं का पूजा झाली तुझी? बाय. किती छान फुटली मस्त. रोज गणशू आणि मम्मी मस्त पूजा करतात, आम्ही तर घरी नसतो. आणि व्ह्यू हरणेश्वर टेकडीचा व्ह्यू डायरेक्ट आपल्या बेडरूम मधनं. सगळं झाल्यानंतर ना मी फ्रुट्स एन्जॉय केले आणि लोणावळ्याला जाण्यासाठी निघाले. लोणावळ्यात गेले तर तिकडनं मी रिक्षाने गावामध्ये जाणार होते, कारण की आमच्या घरी होती आज सत्यनारायणाची पूजा आणि मला वाटलं सगळे बिझी असतील म्हणून मी कोणाला घ्यायला नाही बोलवलं. डायरेक्ट माझी मीच रिक्षानं चालले होते मी आणि पायल. घरी गेले तर घरी कोणीच नव्हतं, सगळे ऋषीच्या उपवासामध्ये बिझी होते, वहिनी वगैरे ते आणि दादा वगैरे ते सगळे बाहेर गेलेले. सो गणपतीचं सुंदर असं दर्शन घेतलं आणि नंतर गावातल्या घरी जाण्यासाठी निघाले. जी सत्यनारायणाची पूजा होती ती आमच्या गावातल्या घरीच होती. तर इथून मी मस्त असं एकविरा मंदिरचा जो डोंगर आहे तिकडचा व्ह्यू एन्जॉय करत ट्रॅव्हल केलं गावातल्या घरी. तिथे गेले, सुंदर पद्धतीने आमच्या घरामध्ये एंटर केलं मी मस्त असं. आणि नंतर न देवाच्या पाया वगैरे पडले आणि सत्यनारायणाची सुंदर अशी पूजा मी जाण्याच्या अगोदरच झालेली. आणि आमच्या घरामध्ये जे डेकोरेशन होतं त्याची थीम होती विशाळगड. आणि सुंदर असं तिथे घ घरच्यांनी, माझ्या भावाने वगैरे आणि माझ्या भाच्याने त्यांनी डेकोरेशन केलेलं. तर त्याचा आधीचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच आहे, पण म्हटलं चला डिटेलमध्ये पण एकदा गेलो आहे तर. आणि प्रत्येक दहिवली आणि वेरगावच्या लोकांच्या घरी एकविराईचा फोटो असतोच असतो. दर्शन वगैरे झाल्यानंतर ना मी रिटर्न यायला निघाले. तर आमच्या गावामध्ये आमच्या घराच्या समोरच एक ओढा होता पहिला. लहानपणी आम्ही त्यातनं ट्रॅव्हल करायचो, म्हणजे खूप रिस्क घेऊन. आणि त्याच्यावरती आता पूल टाकलाय, सो मी तो बघायला गेले. आणि इथं आमची गाडी पण उभी होती पुलावरती. नंतर ना परतीचा प्रवास चालू केला, पण जरांगे पाटील येणार असल्या कारणाने खूप जास्त ट्रॅफिक होतं म्हणून आउटसाईड एरियाने आम्ही लोणावळ्यात गेलो. गेलोच होतो तर म्हटली पायल की पायल होती माझ्यासोबत, ती मला बोलली की फोटो वगैरे क्लिक करू, म्हणून आम्ही थोडंसं पुढे गेलो फोटो वगैरे काढण्यासाठी भुशी डॅम एल पीच्या रोडला तिकडे गेलो. आणि तिकडचं क्लायमेट तुम्ही बघू शकता, फुल असं पाणी वगैरे भरलेलं आणि सुंदर असं वातावरण असतं तिकडं, खूप जास्त धुकं असतं. इथे जाऊ इथे जाऊ असं करून आम्ही पूर्ण एल पीलाच गेलो अक्षरशः. आणि तिथे जाताना असं भुट्टा वगैरे चहा कॉफीसाठी बऱ्याच गाड्या वगैरे लागलेल्या असतात, गावातलेच व्यावसायिक असतात, तर नक्की तुम्ही त्यांच्याकडनं परचेस करून खाऊ वगैरे शकता. आणि इथं धुकं बघा तुम्ही, दोन्ही साईडने फुल धुकं होतं. मोबाईलमध्ये तर एवढं प्रॉपर कॅप्चर होत नाही, पण तरी जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला स्वर्ग स्वर्ग लोकं म्हणतात, पण आमचा लोणावळा आमच्यासाठी काही स्वर्गाहून कमी नाही आहे. माझी तर प्रत्येक पंधरा दिवसाला दहा दिवसाला इथे चक्कर असतेच, कारण की इतकं फ्रेश वाटतं तिथे. पण मी खूप जास्त भिजले होते, कारण की माझ्याकडे नेमका रेनकोट नव्हता. नंतर न घरी आले, फ्रूट्स खाल्ले आणि आजच्या दिवसाचा एंड केला. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.